कोर्टाची केस कोणतीही असो, धडकी भरतेच, पण अशी एक केस जी ना घरची ना दारची, पण तरी मात्र ती सर्वांची. कोणती काय विचारता, आपला arjun लढत असलेली मधुभाऊंची केस. ठरलं तर मग या मालिकेमधील ही केस खूपच फेमस झाली आहे. मागच्या 2 वर्षांपासून या केसचा खटला सुरू आहे, परंतु अजून मात्र त्याचा निकाल लागलेला नाही आहे. तर येत्या 30 जुलैला म्हणजेच ह्या महिन्याअखेरीस या खटल्याचा निकाल लागणार आहे. या मालिकेतील ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन अशा सर्वच कलाकार मंडळींमुळे मागच्या 2 वर्षापासून ही सिरियल TRPच्या रांगेत पहिल्या नंबरवर आहे आणि हां, ती एकदाही खाली आलेली नाही आहे. TRPच्या रांगेत असली तरीसुद्धा ती प्रेक्षकांच्या मनात देखील तितकीच दडलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सिरियल असो किंवा एखादा मूवी असो, कोणताही असला तरी त्या अखेरीस हिरो जिंकतो हे माहीत असूनसुद्धा या केसचा निकाल काय लागणार, कोणाच्या बाजूने लागणार ह्याचा अंदाज आपल्या सगळ्यांनाच आहे. परंतु असं असून देखील प्रेक्षकांना प्रत्येक दिवसाला आणि प्रत्येक एपिसोडला खिळवून धरण्याची क्षमता या कलाकारांची ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन सर्वांचीच आहे. तर तुम्हाला काय वाटतं या मालिकेबद्दल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.